आपल्या या प्रगतीपथावर वाटचाल करत असलेल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि बालगोपालांनो, आणि आज ज्यांचा मला विरह होतोय की ते आज जाणार आहेत आणि दुसऱ्या शाळेत जरी गेले तरी ते पुन्हा पुन्हा येणार आहेत, असे आठवीचे विद्यार्थी. विद्यार्थ्यांनो, तुम्ही मुली आता मला मुलांनो ऐका जरा, का रे असं झकडलं की मुलींनीच भाषण केलं, तुम्ही मुलापैकी कोणी एक तो एकच बोलला, पण का नाही केलं मुलांनी? तुम्ही धाडस करा. सर बर्गे मॅडम, सहावी, पाचवी, सातवीतल्या मुलींनी फार सुंदर भाषण केलं. एक मुलगी आता मला आठवेना, तिने स्वतःहून म्हणली की मी बोलते, बरोबर आहे की नाही तू, की असं काहीतरी करा. बघा, मी सुद्धा लहान होतो. तुम्हाला लहानपणची गोष्ट सांगू का? मी बोलतो फार म्हणून साठी मला शिक्षकाने उभं केलं, गट शिक्षणाधिकारी आले होते आणि ते म्हणले भाषण करणार कोण, तर मला ऐकलं, मी तिसरीत होतो. उभं केल्यानंतर भाषण अजिबातच आठवना. काय झालं असेल असं वाटतं तुम्हाला? शिक्षकांनी बदड बदड बदडलं, आम्हाला बदडत होतं. तुम्हाला बदडत नाही, तुम्हाला माया करतात. त्या मायेचा विचार करून तुम्ही कोणतरी मोठे व्हा. तुम्ही पेपर वाचता का? गेल्या 2 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी एक बातमी आलेली आहे मॅडम, दहिवडीच्या दोन सख्या बहिणी, दहिवडीच्या दोन सख्या बहिणी न्यायाधीश झालेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो का नाही, आपला देश इतका चांगला आहे की जिथं पुढं वाटचाल करायला कोणाचाही अडथळा नाही. तर त्या दोन्हीही न्यायाधीश झाल्यात. मी तो व्हिडिओ आमच्या नातीला पाठवला, ती बातमी, आणि त्या खाली एक हळूच ओळ लिहिली की या मुली निश्चित हायकोर्ट जज होती, कारण मला माहिती आहे प्रमोशन कधी मिळतं. मुलांना तुम्हाला खूप संधी आहे, तुम्ही फार चांगले आहात. आता या मुलीने किती सुंदर भाषणे केली बरं का. काही का ना, तुम्ही जे पेरलं ते उगवते चांगलं, काही काळजी करू नका. त्याच्यापेक्षा हे मागचेही उगवणार आहे चांगले. तर मुलींना मी तुम्हाला एवढंच म्हणेन की आपलं पदानं स्त्री आणि पुरुष हा पदानं शोभून दिसतो. तुम्ही पद मिळवा, चांगलं पद मिळवा. Don't be after money but go after image. Name and fame is very important. नाव आणि आपली इमेज ही फार इम्पॉर्टंट असते, ती मिळवा. आणि आता तुम्ही एक बारकाईने लक्ष द्या, तुम्ही अशा वयात आहात की ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी हिरिरीनं आत्मसात करणारे आहात.
जे एकदा मिळालं, मी आज तुमच्यात येतो कशामुळं? काहीतरी आपण त्यात काहीतरी पेरलंय पाठीमाग म्हणून आलो, काहीतरी येऊ शकतो का? मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, तुम्हाला मुलीनो अनंत अनंत शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. तुम्हाला काही जरी नडलं, मुलानो मुलीनो, तुम्हाला जरी काही नडलं, शासनातलं नडलं, आर्थिक नडलं, तरी सुद्धा तुम्ही माझ्याकडे, आम्ही तुम्हाला जरूर मदत करेन. कारण मी एक सामान्य कुटुंबातला मनुष्य आहे, ही सगळी सामान्य कुटुंबातली माणसं आहेत. ही जेव्हा मोठी होतील, ही जेव्हा उच्च पदावर जातील, तेव्हाच भारत सुधारला असं समजा, नाहीतर नाही. तर कोणाला काही गरज लागली तर तुम्ही हौसेने माझ्याकडे या, आधी न भीता. मी तर उलट म्हणतो की बोलत राहा, चांगल्यापैकी बोलत राहा, भिवू नका. म्हणतो का नाही मुलींना, भिवू नका मुलींना अजिबात. तुमचं आयुष्य जर तुम्हाला चांगलं करायचं असेल तर शासन तुमच्या पाठीशी ब्रह्मांड आहे, ब्रह्मांड. मला कळतं, तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुमची इच्छी पुढची वाटचाल अत्यंत वेगानं प्रगतीपथावर आकर्षकरित्या. नुसतं BA झालो, MA झालो, काल माझ्याकडे मुलं यायची, बघा तुम्हाला मी सांगितलंय मागं, MA आणि MCom झालेली मुलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कामगार काम करतात. जर तुम्हाला पद पाहिजे असेल, जर तुमचं आयुष्य चांगलं झालं पाहिजे असेल, तर तुम्हाला प्रथम श्रेणीतलं शिक्षण पूर्ण करावं लागेल. करा, ही संधी आहे, पुन्हा आयुष्यात पुन्हा संधी नाही. आणि माझी एक इच्छा आहे की इथं शाळेत येत जा, मुलांना भेटत जा, आमच्या शिक्षकांना तिथले अनुभव सांगा, तुमचे अनुभव तिकडे त्या शिक्षकांना सांगा. आणि एवढं एकदाच एकदाच ऐकायला मिळू द्या ज्या शाळेत जाल त्या, की तुम्ही कृष्णानगर शाळेत आलात, चांगले मुलं आहात, चांगली मुली आहात, एवढं जर कोणी सांगितलं तरी आम्हाला धन्य सगळ्या शिक्षकांना वाटेल. तुम्हाला अनंत अनंत शुभेच्छा, धन्यवाद.